जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 13 जुलै इसवी सन 1660 शिवा काशीद काका, बाजीप्रभू काका व फुलाजी प्रभूंचे आत्मर्पण. इथेच फुटली छाती तरी दिमाख ना हरला छातीचा. आजच्या दिवशी कासारी नदीला रक्ताचे पाट वाहिले होते. शिवराय सुखरूप गेलेच पाहिजेत या जिद्दीवर बाजीप्रभू काकांनी गजाखिंड रोखून धरली होती. खिंड लढविण्यापेक्षा अडविण्याचे धोरण यशस्वी झाले. गेले 3 प्रहर भुकेले तहानलेले बांदल सेनेने कसलीही तमा न बाळगता आदिलशाही सैन्यासागर अवघ्या 300 सैनिकांनी थोपवून धरला. पावसाच्या तुफान माऱ्यासोबत दगडधोंडे, गोफगुंडे यांचा मारा कुठून येतोय हेच आदिलशाही सैन्याला कळत नव्हते. अखेर तोफेचा आवाज ऐकल्यावर गजाखिंडीत रक्ताने माखलेल्या बाजीप्रभू काकांनी मृत्यू मान्य केला. 13 जुलै इसवी सन 1662 बाजी सर्जेराव जेधे यांचे पत्र, एक सुसंस्कृत शिस्तीचा इशारा. शिवकालीन पत्रसार संग्रह खंड 3 क्रमांक 2663 मधील 13 जुलै 1662 रोजीचे हे पत्र बाजी सर्जेराव जेधे यांनी मराठा सैनिकांना उद्देशून लिहिलं होतं. या पत्रातून त्या काळातील अंतर्गत शिस्त, अधिकाऱ्यांची मर्यादा आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शिस्तप्रियता स्पष्ट दिसून येते. 13 जुलै इसवी सन 1683. इसवी सन 1683 मध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी चौलच्या किल्ल्यास वेढा घातला. तसेच काही मराठी सैन्य गोव्यावर चालून गेले. 1000 घोडेस्वार व 200 पायदळ यांच्या सहाय्याने छत्रपती संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांच्या ताब्यातील तारापूरवर हल्ला करून ते जमीनदोस्त केले. चौलला घेतलेला मराठ्यांचा वेढा तसाच चालू होता. करंजा पंचबेट ताब्यात घेतले. ते मराठ्यांच्या ताब्यात वर्षभर राहिले. पोर्तुगीजांच्या ताब्यातील वसई आणि दमण यांच्या अनेक स्थळावर छत्रपती संभाजी महाराजांनी हल्ले करून त्यांचा नाश केला. छत्रपती संभाजी महाराजांचे पेशवा निळू मोरेश्वर याने चौलच्या किल्ल्यास वेढा घातला. तो 6 महिने चालला. दिनांक 13 जुलै 1683 रोजी मराठ्यांनी रेवदंडा किल्ल्यावर हल्ला चढविला, पण पोर्तुगीजांनी तो परतावून लावला. डॉन मनाने दोपाडो सेल्विरिया हा वसईचा पोर्तुगीज अधिकारी होता. त्याने जिंजिऱ्याच्या सिद्दी याकूब खानाकडे 400 माणसांची मदत मागितली. ती त्याने दिली. तेव्हा ही 400 माणसे समुद्रामार्गे पोर्तुगीजांनी रेवदंडा किल्ल्यावर पोहोचवली. 13 जुलै इसवी सन 1686.
विजापूर वेढ्याची सुरुवात. औरंगजेब स्वतः रणांगणात. 13 जुलै इसवी सन 1686 रोजी औरंगजेब बादशहाने विजापूरच्या वेढ्याचे काम स्वतःच्या हाती घेतले. मोगलांचा विजापूर वेढा सुरू असतानाच मराठी सैन्य दले अहमदनगर व सोलापूर भागात धुमाकूळ घालत होते. या छापामार मोहिमांचा बिमोड करण्यासाठी औरंगजेबाने इतिका दखनाची नेमणूक केली. हाच इतका दखना पुढे झल्फीर खान या नावाने प्रसिद्धीस आला. या काळात मराठी सर सेनापती हंबीरराव मोहिते यांनी कोल्हापुराजवळ मोगलांचा जबरदस्त पराभव केला. बेळगाव किल्ला काबीज करण्याचा मोगलांचा प्रयत्न संताजीराव जगताप व रुपाजीराव भोसले यांच्या सहकार्याने हंबीररावांनी पूर्णपणे हाणून पाडला. याच सुमारास औरंगजेबाने सोलापूरहून आपला मुक्काम हलवून विजापूरजवळ लष्करी छावणी उभारली. विजापूर सहज गाठता येणार नाही हे लक्षात आल्यावर औरंगजेबाने श्रावण शुद्ध तृतीया शके 1608 क्षय संवत्सर मंगळवार या दिवशी 13 जुलै 1686 वेढ्याचे काम स्वतःच्या हाताने घेतले. आपले सेनानी कुचकामी आहेत असा समज करून औरंगजेबाने स्वतः वेढ्याची तपशिलावर देखरेख आणि सूचना देणे सुरू केले.